मित्रांनो, आज आपण बनवतोय श्रीनाथ केसरी दोन हजार पंचवीस जे फॉर्च्युनरचं मैदान झालं त्या मैदानाचा आपण हा banner बनवतोय. याची PlP फाईल ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, लिंक देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला लागेल पासवर्ड. तो पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओत दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पासवर्ड स्पेलिंग मिस्टेक कोणी हे करू नका, पासवर्ड हा शंभर टक्के व्हिडिओत दिलेला आहे. तर करू आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात. त्याचपूर्वी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही आता आपली ही PlP फाईल बघू शकता कशा प्रकारे, ज्यात आपण इन्फिनिटी फॉन्ट, श्रीलिपी फॉन्ट, त्याच्यानंतर डीजी फॉन्ट हे संपूर्ण फॉन्ट आपण वापरलेले आहेत. तर आता कशा प्रकारे वापरलेत, काय केले आपण हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपली PlP फाईल ओपन केल्यानंतर मी हे I button बंद करतोय, जसं की तुम्हाला पाहायला मिळते. तर हे आपली डिझाईनची साईज आहे, अशा प्रकारे ही साईज आहे. त्याच्यानंतर हे आपण व्हाईट बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. व्हाईट बॅकग्राऊंड घेतल्यानंतर इथं आपलं मेन बॅकग्राऊंड आपण घेतलेलं आहे, ज्याचं कलर वगैरे आपण थोडे सॅच्युरेट वगैरे करून घेतलेले आहेत. मध्ये इथं मैदानाचा फोटो टाकलेला आहे, इकडं परत पब्लिकने भरलेलं आहे हे डोंगर, त्याची इमेज आपण टाकून घेतलेली आहे, एकदम व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण दोन साईडला दोन बैल, जे की तुम्ही बघू शकताय, हे अशा प्रकारे त्यांचे आपण हाईट वगैरे विड्थ वगैरे बरोबर सेट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण brush P N G add केलेले आहेत, थोडीशी ब्लॅक कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळते, पण ते प्रॉपर ब्लॅक नाही आहे. त्याच्यानंतर इथे आता आपली डिझाईन बनवताना आपले लेअर वर खाली ॲडजस्ट करावे लागतात, त्यासाठी आपल्याला इथं आता फॉर्च्युनर वगैरे गाडी आपल्याला पाहायला मिळते. तर इथे आपण ही पी एन जी ॲड केल्यानंतर इथं ही पी एन जी आपण ॲड करतोय, जे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील ही PlP फाईलमध्ये दिलती, तशी पी एन जी आपण हे इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गदा आणि ढाल हे दोन्ही पण आपण ॲड करून घेतलेले आहे, जे की आपल्याला दिसताना पण डिझाईनमध्ये व्यवस्थित दिसतं. तर इथं आता तुम्ही बघू शकताय वरती जे मी टेक्स्ट टाकलेलं आहे ते टेक्स्ट श्रीलिपीमध्ये टाकलेले आहे आणि त्याची साईज देखील तुम्ही बघू शकता, फक्त अठ्ठावीस साईज ठेवलेली आहे. खाली आपण श्रीनाथ केसरी जे टेक्स्ट टाकलेले आहे ते इन्फिनिटी फॉन्टच्या माध्यमातून टाकलेलं आहे आणि त्याला ग्रेडियंट इफेक्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस हे देखील टेक्स्ट टाकून घेतले. त्याच्यानंतर आता इथे मैदानासंबंधित माहिती टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आज झालेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे श्रीनाथ केसरी मैदानात रितसर तीन फेरे पळून पळून म्हणजे मैदान आपलं हे तीन फेऱ्याचं होतं, त्यामुळे हे आपण असं टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. आता हे प्रथम क्रमांकाचा मानकरी व फॉर्च्युनर गाडीच्या मानकरी हे टेक्स्ट टाकून घेतलेले आहे, जे दोन्ही हे आपले टेक्स्ट रेड कलरमध्ये फक्त हे इन्फिनिटी फॉन्ट आहेत, हे सॉरी श्रीलिपी फॉन्ट आहेत आणि हे श्रीलिपी फॉन्टमधले हे वेगळ्या वेगळ्या नंबरचे हे फॉन्ट आहेत, त्यामुळं आपल्याला या दोन फॉन्टमध्ये बदल दिसतोय. त्याच्यानंतर आता इथे आपण दोन्ही साईडला आपण बैल मालकांची नावं टाकून घेतलेली आहेत, जे की श्रीलिपी फॉन्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण हे टाकून घेतलेले आहे. या फॉन्टचा कलर देखील तुम्ही बघू शकता, वेगळा कलर आपण घेतलेला आहे. तुम्हाला चेंज करायचं झालं तर तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकता आणि हे पी फाईल तुम्ही यूज करू शकता. ह्या फॉन्ट देखील तुम्ही चेंज करू शकता आपण यूज केलेला, फक्त तुमच्याकडं फॉन्ट पाय पाहिजेत आणि जर तुमच्याकडं फॉन्ट नसतील तर तुम्ही काही करू शकत नाही. आणि जर तुम्हाला फॉन्ट हवे असतील तर आपली ती व्हिडिओ जाऊन बघा, ज्यात आपण तीनशे प्लस श्रीलिपी फॉन्ट हे तुम्हाला दिलेले आहेत. त्याची व्हिडिओची लिंक हे तुम्हाला वरती आय बटनवरती तसेच या व्हिडिओच्या शेवट देखील तुम्हाला पाहायला भेटेल, तिथून तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकताय. आता इथे मी लखनचा हा फोटो टेक्स्ट ॲड केलेले आहे. वरती आपण श्रीनाथ केसरी जे की हिंद फॉन्टचा यूज करून आपण हे टाकून घेतलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे लखन नावाचं फॉन्ट बघू आपण. हा डी जी फॉन्ट आहे, ज्यात तुम्हाला टायपिंग करायचं असेल नॉर्मल टायपिंग तुम्ही इझिली करू शकता, पण जर थोडंसं असं स्टायलिश लुक जसं की इथे खाली तुम्हाला पाहायला भेटते हे, तर हे जर करायचं असेल तर नक्कीच तुमच्याकडं फॉन्ट असणं गरजेचं आहे. आणि जर टायपिंग करायचं झालं तर तुम्हाला युनिकोड पॅड कन्व्हर्टर ॲप्लिकेशन लागेल. त्याच्यानंतर त्याला आपण टेक्स्चर वगैरे ॲप्लाय केलेलं आहे. आता आपण दुसरा हे बघू. आता इथे फॉन्ट तुम्हाला सांगितलं हा आहे हिंद फॉन्ट आपण यूज केलेला आहे आणि ते देखील नाव आपण लॉक करून घेऊ. इकडं आपण सर्जा नाव टाकून घेतलं. आता मध्ये आपण गाडीचे ड्रायव्हर हे त्यांचे नावं टाकून घेतलेले आहेत. एकाच फॉन्टमध्ये आपण दोन कलरमध्ये आपण काम केलेलं आहे. हे अशा प्रकारे हे देखील व्यवस्थित सेट केल्यानंतर लॉक करून घेऊ. आता आपण खालच्या साईडला ह्या आपण पी एन जी टाकलेली आहे, बुकेची पी एन जी.
त्याच्यानंतर इथे आता हे बाकीचं आपलं सुट्टी मेकर खंबीर साथ परफेक्ट नियोजन हे असे नावं टाकून घेतलेली आहेत. आणि मित्रांनो यात जे पी एन जी तुम्हाला पाहायला भेटतात ते पी एन जी तुम्ही इथून डायरेक्ट तुम्ही एक्सपोर्ट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं आता आम्ही जिंकतो ते मन आणि करतो तो नाद हे देखील आपण टेक्स्ट टाकून घेतलेले. आता बाकीचं म्हणजे हे तर आता आपण एच एफ डिलक्स टाकलेले, कारण गटाला एच एफ डिलक्स भेटलेली, त्यामुळे हे ते एच एफ डिलक्स टाकली. इथं फॉर्च्युनर टाकले, ते आपल्याला फायनलचा एक नंबर केल्यामुळं हे आपल्याला फॉर्च्युनर गाडी भेटली. त्याच्यानंतर आता इथे वाघाची पी एन जी टाकलेली, ही पी एन जी कशी आहे, एकदम खतरनाक पी एन जी इथं आपण ॲड करून घेतलेली. आणि आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली. आणि फायनल तो म्हणजे आपला लोगो, हा इथे लोगो आपण ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही दुसरीकडे कुठेही आपला लोगो तुमचा लोगो ॲड करू शकता. आणि हे अशा प्रकारे आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भरभरून आपल्या व्हिडिओला प्रतिसाद द्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येत राहू. धन्यवाद.